गेल्या वर्षी ज्या तुलनेत या वर्षी खूप प्रचंड क्षमतेनं विद्यार्थी, कॉलेज, प्राध्यापक प्राध्यापक वर्ग, वाचक वर्ग, ग्रंथपाल म्हणजे ग्रंथालय, सार्वजनिक वाचनालय सर्वांनी सामुदायिकरित्या या ठिकाणी प्रचंड असा या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि सर्वांचं समाधान होईल असं बुक फेस्टिवल यामध्ये यामध्ये आपलं PUNE या शहरामध्ये खूप सर्वांसाठी पर्वणी ठरेल, एक मोठी उपलब्धी म्हणून भरवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये UNIQUE अकॅडमीचं वैशिष्ट्य असं आहे की स्पर्धा परीक्षेचं स्टॉल एकमेव स्टॉल आहे आणि अशा प्रकारची पुस्तकं जी दर्जेदार लेखकांनी लिहिलेली पुस्तकं आहेत ही कुठेही उपलब्ध नाहीत, फक्त UNIQUE अकॅडमीच्या स्टॉलला ही उपलब्ध आहेत आणि खूप मोठ्या संख्येने आणि मोठ्या प्रमाणात आपण सवलती दरात सुद्धा विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. आणि त्यामुळं सर्वांची जी स्पर्धा परीक्षेची गरज आहे ती मात्र या ठिकाणी आपण काउन्सिलिंगच्या रूपात सुद्धा आपण विद्यार्थ्यांना देत आहोत. आणि एवढा आनंद विद्यार्थ्यांमध्ये आपण पाहत आहोत, विद्यार्थ्यांचे पालकांचे प्रतिसाद, त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांचे एक्सप्रेशन इतकं सुंदररीत्या आपण ते अनुभवतोय. खरं खूप असा आनंद वाटतोय आणि आपण या इतिहासाचा साक्षीदार आहोत याचा मला खूप आनंद आहे खरं. आणि UNIQUE अकॅडमीने या ठिकाणी जे दिलेलं आहे, जे योगदान आहे ते खूप, आणि आपली संस्था इथं आहे, हेच खरं एक सर्वांसाठी खूप चांगलं पर्वणी म्हणायला लागेल खरं. आणि खूप आनंदाची बाब आहे, मलाही खूप आनंद आहे, सर्वांना विद्यार्थ्यांना आनंद होतोय. त्यामुळे सर्वांनी याचा खूप जास्तीत जास्त या संधीचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.